अरे कधी आला तू?
मगाशी चालू आहे.
काय झालं तुझ्या मुलाखतीचं?
झाली ना.
बरं झालं झाली. काय म्हणले? झालं तुझं काम?
काम असं सहजासहजी नाही होत आई. पैशाची मागणी केली त्यांनी.
तू तर एवढा हुशार आहेस ना.
आई नुसतं हुशार असून नाही चालत ग. 10 लाख रुपये भरायचे तेव्हा ती सरकारी नोकरी लागेल.
10 लाख?
काय करावं काही समजत नाही आता. शेतीकडे लक्ष द्यावं लागेल मला व्यवस्थित.
संदीप,
आई.
अरे बाळा, हे काय करतो तू?
आता आई ते सरकारी नोकरीचं तर काही खरं नाही. मग निदान मी शेतीकडे जनावरांकडे लक्ष दिलं तर माझं काहीतरी होईल ना.
अरे पण याच्यासाठी एवढं शिक्षण केलं का रे तू? तुझा बाप जर वरून बघत असेल तर काय म्हणेल?
आता माझी पण लाख इच्छा आहे नानांचं स्वप्न पूर्ण करायची. म्हणून तुझ्या आशीर्वादाने तुझ्या मदतीने कसं तरी मी शिक्षण पूर्ण केलं. सरकारी नोकरीत सिलेक्ट पण झालो आई मी. पण मग आता आई एवढे 10 लाख रुपये कुठून आणायचे?
अरे पैशाची काळजी तू नको करू. तू दे बरं हे माझ्याकडे. आणि तू हे कागदपत्र घे आणि अण्णाकडे जा.
हे तर आपल्या शेतीचे कागदपत्र आहे. हा, हे अण्णाकडे घेऊन जाऊ म्हणजे? अगं आई, हे नानांची शेवटची आठवण आहे आपल्याकडे एवढी.
अरे नानांची शेवटची निशाणी जर त्यांच्याच लेकाला कामी नाही आली तर ती काय उपयोगाची? बरोबर आहे ना?
बरोबर आहे.
आणि जमिनीचेच कागदपत्र आहेत ना. तू नोकरीला लागलास ना मग घेऊ की आपण आपले कागदपत्र सोडून.
हा,
बक्कळ पैसा कमव. पण आता तुला गरज आहे ना त्याची, तू आता हेच कर.
बरं.
तू जा अण्णाकडून आण 10 लाख रुपये आणि मार त्या सरकारी लोकांच्या तोंडावर.
हा.
अरे काय चाललंय?
चल ना, तुला आई एक गंमत दाखवतो.
अरे डोळे बंद केल्यावर कसं रे दिसणार आहे?
अगं तुझ्यासाठी एक गिफ्ट आई.
हा?
अगं बाई, अरे हे काय?
अगं आई, तुझी गाडी.
हा,
फक्त तेच नाही तर आपले त्या अण्णाकडे जे कागदपत्र जमा होते ना आई शेतीचे, ते सुद्धा सोडून आणलेत मी.
काय सांगतो ग माय, माझं लेक.
तुझ्या नानाच्या आशीर्वादाने इतका मोठा होतोय आई मी आता, आपल्याला कसलीच कमी पडणार नाही. चल बस, तुला मी चक्कर मारून आणतोय, बस.
अरे तुझं नाना वरून बघत असेल, त्याला किती आनंद झाला असेल काय सांगू. माय, माझ्या लेकराची दृष्ट काढाव ग.
बस आई, आपण चक्कर मारून येऊ, बस. अगं आई मागे नको बसू, तुझी जागा पुढे, पुढचं सीट तुझ्यासाठी, बस तू.
खरंच का काय? अरे किती छान गाडी घेतलीस रे. अरे बसले असते मी मागे.
नाही आई, ही जागा फक्त तुझी आहे. जसं तू माझ्या लहानपणापासून माझ्या दुःखात माझ्या सोबत होती ना, तशा आता सुखाच्या दिवसात सुद्धा तू माझ्या सोबत पाहिजे. आणि ते म्हणतात ना लग्न झाल्यावर लोक बदलतात, आपल्या दोघांच्या मध्ये कोणी आलं नाही तरी तुझी ही माझ्यासोबतची जागा कोणी चालू शकत नाही.
बरोबर, बस झालं प्रेम, चला.
कशी वाटली आई गाडी?
खूपच छान आहे रे, खरंच खूप छान.
आता आपल्याला कसलीच कमी पडणार नाही आई. जगातलं सगळं सुख ना तुझ्या पायाशी आणून ठेवणार आहे मी. ही तर आत्ताशी सुरुवात आहे आपली. चल तुला चक्कर मारून आणतो. आई तुला किती वेळा सांगितलं तू पाणी आणायला जात जाऊ नको.
अरे काय झालं, आताच तर गेले होते आणि थोडस पाणी आणलं म्हणून पाय मोकळे झालेत माझे.
अगं मी आहे ना घरातले कामं करायला, मी काय मेलोय का? तुला 100 वेळा सांगितलं ना तू पाणी आणायला जात जाऊ नको.
अरे असं नको बोलू, थोडस काम केल्याने काही नाही होत.
काय नाही, तू आराम कर बरं, जा बरं मध्ये तू, मी आणतो पाणी. आई ते ठेव बरं बाजूला, तुझ्यासाठी मोबाईल आणलाय ना मी.
अगो बाई, मोबाईल? अरे पण मला काय कळतंय येडीला.
अगं मी शिकवतो ना तुला, हे बघ.
आई, कसल्या गोळ्या खाती तू?
अरे माझं थोडं डोकं दुखत होतं ना, त्याच्यामुळे गोळ्या घेत होते.
अगं मग डोकंदुखीसाठी एवढं कोणी गोळ्या खातं का?
अरे नाही नाही, ह्या जुन्या गोळ्या आहे.
मी तुला मागच्या 8 दिवसापूर्वी पण विचारलं होतं बरं का, एवढ्या गोळ्या कसल्या खाती तू?
अरे नाही, डोकं दुखी नाही, नाही डोकं राहिले माझं. मी काय करते आता, थोडंसं पाणी पिते ना, आराम करते. तू जा बरं ऑफिसला जा.
नाही, एक काम कर, चल दवाखान्यात जाऊन येऊ.
येडबेड झाला का काय? दवाखान्यात नाही, एवढ्याशा डोक्या दुखायला कुठे दवाखान्यात असतं का? तू जा ते मला बरं.
नक्की ना?
हो हो जा.
बरं ठीक आहे, काळजी घे.
हो.
काय गाई बाहेर का बरं बसली? हा <laughs> बरं झालं नाही काय तुला मोबाईल घेऊन दिला.
अरे आलास का? तुझीच वाट बघत होते बघ मी.
मी नसताना तेवढी तुझी करमणूक तरी होती नाही का?
बरोबर आहे.
बरं जेवली का तू आई?
नाही जेवू ना आपण आता.
मला भूक लागली, चल ना जेवण करू.
अरे तू बस बरं 2 मिनिटं, मला बोलायचंय. हे बघ, मामानी हे 2 स्थळ पाठविलेत, याच्यातले एक बघ बरं, हे किती छान आहे बाई, तुला एकदमच शोभन बघ. ही बाई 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 किती सुंदर ग, तिचे नाक डोळे एकदम नाक्षार आहे.
अगं ते फोटो मामाने मला पण पाठवले होते.
मग काय विचार आहे तुझा?
अगं आई, पण मी तुला आधीच सांगितलं ना मला लग्न नाही करायचं ते. माझा काही विचार तुला पहिल्यापासून माहिती नाही.
अरे पण मलाही वाटतं ना, माझ्याही घरात सून यावी, तिनं माझ्या पुढं पुढं करावं, मला आई आई म्हणावं, मलाही नातरुंड व्हावे, त्यांनी मला आजी आजी म्हणावं, मी त्यांना प्रेमाने खाऊ घालावं, असं मलाही वाटतं ना रे.
अगं आई, तू समाजात बघती ना जगात काय चाललंय. हा आता तो जगू बघ बरं माझा मित्र, आई बापाने त्याला किती जीव लावला, पण बायको आल्यावर बदललाच ना तो, झाला ना बायकोचा बैल, आई बापांचा तिरस्कार करायला लागलाच ना. मग मला बी असं वाटतं जर माझं लग्न झाल्यावर मी बायकोचा बैल झालो आणि तू माझ्यापासून दूर झाली तर?
अरे सगळे नसतेच बदलत, आणि मला माहिती आहे माझा मुलगा नाही बदलायचा.
अगं आई, तुझं लाख म्हणणं खरं आहे, पण लग्न झाल्यावर ना आपोआप ते बायकोचे बैल होते. मग आई बापांनी एवढा जीव लावून सुद्धा ना आई बापाचा तिरस्कार करायला लागतात सगळेजण. म्हणून मला काही पण झालं ना तरी बी मला तुझ्यापासून दूर नाही जायचंय. सांगता येत नाही मला, असं तू म्हणती तू बदलणार नाही, पण तशी परिस्थिती तयार झाली आणि मी तिचा बैल करत झालो तर मग तू माझ्यासाठी एवढे कष्ट केले, माझ्यासाठी नको ते तुझ्या सुखाचा त्याग केला, मला एवढं मोठं केलं. अरे फक्त मोठं नाही केलं, माझं शिक्षण पूर्ण केलं, नोकरीला लावायच्या टायमाला तू मागचा पुढचा विचार न करता शेतीचे सगळे कागदपत्र गहाण ठेवले आई, माझ्यावर विश्वास ठेवून. म्हणून मला नको, मला ते सगळं नकोय, नाही आणायचं आपल्या घरात कोणाला, म्हणून मला लग्न नाही करायचं आहे.
हे बघ, मला हे काही सांगू नको, तुला माझी शपथ आहे. मला मरण्याच्या आधी माझ्या घरात नातरुंद खेळले पाहिजेत, माझी सून, माझा लेक, सगळे असे आनंदी आनंद पाहिजे बरं. मला काहीच माहित नाही. आता ह्या 2 पोरी आहेत, ह्याच्यातली एक पास कर, म्हणजे 10-8 दिवसात तुझं लग्नाचं बार उडून.
अगं आई, मला नाही करायचं.
मला ऐकायचं नाही म्हणजे नाही. आणि हे ह्याच्यातली एक पास कर, म्हणजे 4-8 दिवसात तुझ्या लग्नाचा बार उडून देऊ.
बघ बरं, ही छान आहे ना? बाई बाई, किती छान डोळे आहेत हिचे.
ठीक आहे, बघू ते आता पुढचं पुढं.
बर, अरे मग हस की.
हा, आता चल ना, भूक लागली मला, जेवायला तर दे.
बर चल.
चल.